खरं सांगा बरं का, हे जो फोक आहे म्हणजे काटा चमचा आहे, ह्याने कसं खायचं हे आपल्याला लहानपणी माहिती तर होतं का हो? मला तर ना हा चमचाच माहिती नव्हता किती वर्ष, आणि हा 2 वर्षाचा नाही आहे तर हा चमच्याने तो जेवण करतोय. म्हणजे आजची पिढी कुठं गेली आहे बघा. संध्याकाळची छान अशी मस्त देवपूजा केली आणि शरूला उत्तापे बनवले रव्याचे आणि ते खाऊन त्याला खाली खेळायला सोडलं, कारण संध्याकाळची वेळ मुलांचा आवाज आला की त्याची गडबड चालू होते जाण्यासाठी. पण त्याला ना रोज खाली न्यायचं आणायचं म्हणून त्याला आपलं स्वतःच जायला शिकवलं. आता तो दिवसातून 2-3 वेळा स्वतः एकटाच जिना चढउतार करतो, पण तरी लक्ष ठेवावं लागतं कारण पडू शकतो किंवा काय, आणि मुलांचा गोंधळ चालू असतो, त्याच्यामुळे माझं सतत लक्ष राहतं. संध्याकाळी मग आता त्याला खाली सोडलं तोपर्यंत मी छान तांदळाचं पीठ भिजवलं आणि एकीकडे भाज्या फोडणीला टाकून घेतल्या. सगळं काही स्वयंपाक उरकला. त्यानंतर त्याला घरी आणलं तर त्या मैत्रिणीने एका त्याच्या मुलीची लहानपणीची खेळणी आणून दिली होती, ती बघून तो एवढा आनंदित झाला. मला माझं बालपण आठवलं, कारण एवढ्या खेळण्यांसाठी आपण किती एक्सायटेड असायचं.